जय हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आज बघा आमचं काय काम चाललंय बघा. तर बघा, अशी थप्पी, अशी एकदम धारीकोरी थप्पी मारून घेतलेली आहे आम्ही कोरपडीची ना. आज आम्हाला दिवसभर पानं धुवून कोरपड आपल्याला शेतातून आणून अशी थप्पी मारायची आहे. तर बघितली ना कशी थप्पी आहे आमची. तर शेतातलं काम कोणतंही असं उत्सुकतेनं करावं लागतं माणसाला, शेतकऱ्याला. तर बघा, आमची कोरपड कापून आम्ही आता गाडीमध्ये भरायचं काम चाललं आहे आमचं. बघा, आम्ही टोकरी पण आणल्या भरून न्यायला आणि आपली कोरपड पाणी सगळी कापून झालेली आहे. आणि आमच्या महिला मंडळांनी सगळं काम एकदम व्यवस्थित पार पाडू राहिले. आज दिवसभराचं काम आहे आम्हाला. आणि आपली ऑर्डर आम्हाला आलेली गुजरातवरून. तर गुजरातची ऑर्डर असल्यामुळं आमची खूप धावपळ चाललेली आहे. आणि बघा, अशा टोकरामध्ये वाहून आम्हाला गाडीमध्ये रचून न्यायची आहे. आणि गाडीमध्ये रचून नेल्यानंतर आम्ही जवळपास 10 ते 12 जणी कामाला आहे. आणि बघा, आता अशी भरून घरी घेऊन जाणार आम्ही गाडीमध्ये आणि नंतर आपण धुवून काढणार आहे त्या कोरपडीला. तर खूप असे मोठमोठे जाळ्या असतात आणि त्या उचलून आम्हाला घरी घेऊन गाडीमध्ये भरावं लागतात. आणि बघा, आता इकडं काय काय काम चाललं आहे. आता कोणी कटिंग करतं, कोणी गाडीतून माल काढतं, कोणी कोरपडीचे पानं धुवून काढतं आणि कोणी थप्पी पण लावतं. तर बघा, आमची पहिली थप्पी दुपारपर्यंत एवढी झाली आणि दुपारून एवढी झालेली आहे. तर आम्हाला ही ऑर्डर आमची गुजरातची असल्यामुळं आम्हाला 2 दिवसाची ऑर्डर असती. पहिल्या दिवशी पानं धुवून थप्पी मारून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी तिचा गर काढून द्यायचा. तर बघा, पहिल्या दिवशी आम्हाला असं काम आहे. आणि आपले ड्रम पण आलेले आहे. तर ड्रम मी तुम्हाला दाखवले नाही. आता इथे बघा, दोन पानाच्या दोन बाजू कट करायचं काम चाललेलं आहे. आणि तरी इकडल्या बाजूने लगेच पानाच्या दोन खापळ्या करायचं काम चालू आहे. आणि लगेच मध्ये ओढण्यासाठी जातो. तर त्या फाकळ्या कशा करायच्या मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही जी तुंतून, हे बघा, असं आम्ही एक स्टूल घेतला, त्याला तुंतुनीची तार आणली, नट बोल्ट आणि ती फिट्ट करून घेतली. तर मग त्यामुळे ते दोन्ही बाजूचे काट्याच्या बाजू का ते निघून जात्या आणि पान आपलं एकदम चोपडं होतं. तर आपल्या हाताला पान पण काटे पण लागत नाही, काहीच नाही. गर आपलं हे बघा, असं मस्त असा गर तयार होतो. हा गर काढण्यासाठी आम्ही एक छोटासा टेबल बनवला, त्याला डब्बे फिट केले असे.
आणि त्यातून आम्ही ते पान असं त्याला धरून ओढायचं, म्हणजे ते ओढल्या ओढल्या ते गर एका बाजूला पडतो, पान बाहेरून राहतं, गर आतमधून जातो. आपला टेबल एक पन्हाळं बनवलेलं आहे आम्ही आणि त्यातून तो आपला गर बाहेर येणार. हे बघा, असा गर येणार इथून. आणि त्याला आम्ही खाली घंगाळ ठेवलं, म्हणजे घंगाळमध्ये साचतो आणि मग लगेच काट्यावर मोजून डबे आपले पॅकिंग होते. हे बघा, असा गर त्यामध्ये टाकता पॅकिंग करून लगेच. हे बघा, त्या डब्यांना क्लिपा वगैरे बसून लगेच डबे फिट्ट मार्केटिंगसाठी तयार. तर आमची 2 दिवसाची ऑर्डर असल्यामुळं आम्ही डबे, गुजरातची ऑर्डर आहे आम्हाला, तर खूप लांबची ऑर्डर आहे, त्यामुळं आम्ही हे बघा डबे असे क्लिपा वगैरे लावून फिट्ट करून लगेच गाडीत माल आपला तयार झालेला आहे. तर लगेच पॅकिंग करायचं काम चाललेलं आहे. आणि बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हरी.